या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार मंडळी, पोलीस माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण खेतवाडीच्या 8व्या गल्लीत आहे. आता खेतवाडीचा महागणपती इकडे आपण आलेलो आहे. आता सध्या इकडे आपल्यासोबत या मंडळाचे एक सभासद आहेत, आपण त्यांच्यासोबत थोडा 2 मिनिटाचा संवाद साधूया. साधारण या मंडळाला स्थापित होऊन किती वर्ष झाली आहेत?
मंडळाला स्थापित होऊन 61वं वर्ष आहे मंडळाचं. 1964ची स्थापना आहे आपली.
ओके, तर यावर्षी काय आपल्या मंडळाची वैशिष्ट्यता काय आहे?
यावर्षी आपण 35 फुटी गणपती बाप्पा बसवलेला आहे. तो शेषनागाच्या रूपात आहे. तसेच आपण वृंदावनचा देखावा सादर केलेला आहे, तो आपल्या कार्यकर्त्यांनीच बनवलेला आहे पूर्णतः.
तर ही 35 फुटाची, जशी आपण सांगितलं, 35 फुटाची मूर्ती आहे, तर ही मूर्ती इकडेच बनते की ह्याला आपण?
हो, आपली मूर्ती ही आपल्या अजून एक मागे मंडप असतो, त्या मंडपात मूर्ती बनते आणि तिकडनंच पुढे आगमन केलं जातं.
तर आपण बघू शकतो, तुम्ही एक चलचित्र टाईप ऑफ एक ॲक्ट तुमचा असतो, तर एवढ्या साऱ्या गोष्टींमध्ये तुम्ही एवढा क्राऊड कसा मॅनेज करता?
क्राऊड मॅनेज करणं ही आता आम्हाला ॲक्च्युली सवय झालेली आहे, कारण आम्ही बरेच वर्षापासून, आता 61 वर्ष आहे, त्याच्यातली नाही म्हणता तर स्वतः मी एक 20 ते 25 वर्ष सहभाग आहे गणेशोत्सव मंडळात. त्यामुळे आम्हाला ती सवय असल्यामुळे ते मॅनेज आम्हाला करायचं चांगलं जमतं आहे.
जे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी आपण एक 2 मिनटं एक काय एक त्यांना संदेश देऊ शकतो, एक काय त्यांच्यासाठी एक मेसेज सांगू शकतो?
तुम्ही गणपती बघायला येत आहे तर तुम्ही सगळ्या गोष्टीचं भान राखलं पाहिजे. महिलांची तसेच लहान मुलांची काळजी घेतली पाहिजे. मंडळाला पण सहकार्य केलं पाहिजे, त्यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.